पहा विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्रीच्या उपरांगा व नद्यांची खोरे जे परीक्षेला हमखास विचारले जातात, परीक्षेच्या दृष्टीने फार महत्वाचे आहेत. पहा, सर्वात उत्तरेला आहे विंध्य पर्वत रांग जी मध्य प्रदेशमध्ये आहे. त्याच्या दक्षिणेला आहे नर्मदा नदी जी पश्चिम वाहिनी आहे. त्याच्या दक्षिणेला आहे सातपुडा पर्वत रांग आणि विंध्य पर्वत रांग आणि सातपुडा पर्वत रांगेच्या दरम्यान नर्मदा नदीचं खोरं विस्तारलेलं आहे. सातपुडा पर्वत रांगेच्या दक्षिणेला आहे तापी नदी, जिला आपण खानदेशची कन्या सुद्धा म्हणतो. त्यानंतर आहे सातमाळा अजिंठा डोंगर रांग, म्हणजे सातपुडा पर्वतरांग आणि सातमाळा अजिंठा डोंगर रांग कोणती नदी वाहती? तापी नदी. सातमाळा दक्षिणेला आहे गोदावरी नदी जी पूर्व वाहिनी आहे, जिला आपण दक्षिण गंगा म्हणता, वृद्ध गंगा म्हणता. त्यानंतर आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग, तिच्या दक्षिणेला आहे भीमा नदी, जिला आपण चंद्रपूरला काय म्हण हिला काय म्हणतात, चंद्रभागा म्हणतात पंढरपूरला. त्यानंतर आहे शंभू महादेव डोंगर रांग, तिच्या दक्षिणेला आहे कृष्णा नदी. म्हणजे नद्या आणि त्यामध्ये विस्तार नद्या नद्यांची खोरे आणि त्या दरम्यान असलेले डोंगर रांगा, कोणत्या डोंगर रांगेमुळे कोणत्या दोन नद्यांची खोरे वेगळी झाली, परीक्षेला असा प्रश्न येतो. आणि कोणत्या डोंगर रांगेदरम्यान कोणत्या नदींचं खोरं विस्तारलेलं आहे, कोणत्या नदीचं खोरं पसरलेलं आहे, या अशा दोन प्रकारचे प्रश्न या आपल्याला विचारले जातात आणि ह्या परीक्षेच्या दृष्टीने हा सर्वात महत्वाचा टॉपिक आहे. समजलं का? चला.